नमस्कार, मी शब्दयोद्धा प्रसाद. ठाकरे बंधूंचं एकत्र येणं हा भाजपचा सिक्रेट प्लॅन आहे का? हा प्रश्न ऐकून तुम्हीही चक्रावले असाल, कारण उद्धव ठाकरे हे भाजपचे आताच्या घडीचे सगळ्यात मोठे विरोधक. त्यांचीच ताकद वाढवून भाजपला काय मिळणार असा प्रश्न तुम्हालाही पडला असेल ना? पण हेच तर राजकारण आहे बॉस. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीत शिंदेंची ताकद कमी करण्यासाठी भाजपने हा ट्रॅप रचलाय अशा चर्चा आहेत. आता या चर्चा का आहेत, यामागे भाजपचं कोणतं राजकारण दडलंय, यासाठी काही घडून गेलेल्या घटनांचे बिंदू आपल्याला जोडून पाहावे लागणार आहेत. त्यातूनच भाजप खरंच आपल्याच मित्रपक्षांची ताकद संपुष्टात आणण्यासाठी विरोधकांच्या एकजुटीला छुपा पाठिंबा देतंय का? दोन्ही ठाकरेंच्या एकत्र येण्यामागे भाजप कशी काय आहे, या सगळ्या प्रश्नांची उत्तरे मिळू शकतात. त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि अजूनही शब्दयोद्धाला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. तारीख पाच जुलै, ठिकाण वरळी. याच ठिकाणी जवळपास दोन दशकांच्या राजकीय वैरानंतर raj thackeray आणि उद्धव ठाकरे एकत्र येतील. दोन्ही ठाकरेंचं एकत्र येणं भाजपाला पचणार नाही अशी चर्चा तुम्हीही ऐकली असेल. पण तज्ज्ञ याला भाजपचा सिक्रेट प्लॅन म्हणत आहेत. मुख्यमंत्री devendra fadnavis यांच्या भेटीनंतरच raj thackeray यांचा राजकीय दृष्टिकोन पूर्णपणे बदलला असं राजकीय जाणकारांचं मत आहे. तुम्हाला बावीस जूनचा दिवस आठवत असेल. ठाकरे बंधू एकत्र येणार या चर्चांनी त्या दिवशीही महाराष्ट्र ढवळून निघाला होता. पण अचानकच त्याच दिवशी मुख्यमंत्री devendra fadnavis आणि raj thackeray यांच्या गाड्यांचा ताफा मुंबईच्या हॉटेल ताज लँडस्लाईडकडे वळला. विशेष म्हणजे दोन्ही नेते एकमेकांना भेटणार असा उल्लेख दोन्हींच्या कार्यक्रम पत्रिकेत नव्हता, पण तरीही दोन्ही नेत्यांची जवळपास त्या दिवशी तासभर चर्चा होते. यानंतर दोन्ही ठाकरे बंधू एकत्र येणार नाही का अशा बातम्याही समोर येतात. पण ठाकरेंच्या सोबत येण्याची खरी सुरुवात याच भेटीनंतर होते. यावरून devendra fadnavis यांच्या मर्जीनंच दोन्ही ठाकरे एकत्र येत आहेत की काय अशा शंका राजकीय जाणकारांकडून उपस्थित केल्या जात आहेत. पण दोन्ही ठाकरे बंधूंना एकत्र आणून भाजपला नेमकं काय मिळणार असा प्रश्न तुम्हालाही पडला असेल ना? कारण राजकारणात कुठलीच गोष्ट फायद्याशिवाय केली जात नाही, हेही तितकंच खरंय. मग ठाकरेंच्या एकत्र येण्याचा भाजपला काय फायदा या प्रश्नाचं उत्तर आता पाहूयात. ठाकरेंच्या सोबत येण्यामुळे eknath shinde आणि त्यांची shiv sena कमकुवत पडेल. शिंदेंना मुंबईत पाय रोवता येणार नाहीत आणि हाच भाजपचा सगळ्यात मोठा फायदा आहे. तो कसा तेही समजून घेऊयात. तुम्हाला अमित शहांचा तो स्वबळाचा नारा आठवतो का? एक ऑक्टोबर दोन हजार चोवीस ला मुंबईत भाजपच्या पदाधिकाऱ्यांची बैठक होती.
या बैठकीत बोलताना अमित शहांनी स्पष्टपणे सांगितलं होतं की लिहून घ्या, दोन हजार एकोणतीसला भाजप महाराष्ट्रात स्वबळावर सत्तेत येणार आहे. अर्थात भाजपला काय कायम शिंदे आणि अजितदादांसोबत राहायचं नाहीये, हे त्यातून अमित शहांनी त्या दिवशी स्पष्टपणे सांगितलं होतं. आता राज्यात भाजपचा आणखीन विस्तार करायचा असेल तर भाजपसाठी शिंदेंची शिवसेनाच सगळ्यात मोठा अडथळा ठरू शकते. त्यामुळे शिंदेंची ताकद पद्धतशीरपणे कमी करायला भाजपनेच हा डाव रचलाय की काय, अशा चर्चा आहेत. हे राजकारण नीट समजून घेण्यासाठी हिंदी सक्तीचा विषय देखील नीट समजून घ्यावा लागेल. गेल्या दोन महिन्यांपासून हिंदी सक्तीचा मुद्दा तुफान गाजला. विशेष म्हणजे शिवसेना शिंदे गटाचं राजकारण आजही बाळासाहेबांच्या विचारांवर चालतात असं ते सांगतात, पण हिंदी सक्तीच्या मुद्द्यावरून तेच शिंदे आणि त्यांची शिवसेना पूर्णपणे बॅकफुटला गेलेली दिसते. भाजपनं हिंदी सक्तीची भूमिका घेतली, पण त्याचा जी आर कुणी काढला? शिवसेनेचे मंत्री दादा भुसेंनी. दादा भुसे जी आरची भलामण करत राहिले, त्यामुळे शिवसेनेचं मराठी प्रेम गेलं कुठं असा प्रश्न निर्माण झाला. म्हणजे शिंदेंचं भाजप समोर काही चालत नाही, भाजपची भूमिका शिंदेंना मान्य करावीच लागते, हे यातून पुन्हा एकदा अधोरेखित झालं. यानंतर अमित शहांसमोर शिंदेंनी जय गुजरातचा दिलेला नारा सुद्धा याचंच एक द्योतक होतं की काय, असा प्रश्नही विचारला गेला. यामुळे शिंदेंना फटका बसत असेल आणि त्यात ठाकरे थोडे मोठे होत असतील तर काहीच अडचण नाही, अशी भूमिका भाजपची आहे. पण शिंदेंना म्हणजे आपल्याच मित्रपक्षाला डॅमेज करून भाजपला नेमकं काय मिळणार, आता तेही समजून घ्या. मुंबईसह शेजारील महानगरपालिकांमध्ये शिंदेंना फारशा जागा सोडून त्यांना आणखी मजबूत करण्याची भाजपची मानसिकता यातून दिसून येत नाही. मुंबई आणि आसपासच्या भागात उत्तर भारतीय, मारवाडी, गुजराती हा भाजपचा पारंपरिक मतदार आहे. ठाकरे बंधू एकत्र आल्यावरही हा मतदार भाजपकडे राहीलच याचा भाजपला आत्मविश्वास आहे. पण शिंदेंचा मतदार प्रामुख्यानं मराठी आहे. त्या मतपेटीचा हिंदी सक्तीच्या शस्त्रातून भाजपनं पद्धतशीर गेम केलाय. हिंदी सक्तीच्या विरोधात ठाकरेंनी घेतलेली भूमिका पाहता मराठी मतदार आता त्यांच्या बाजूनं उभा राहण्याची दाट शक्यता आहे. तसं झाल्यास मुंबई आणि आसपासच्या महानगरपालिकांमध्ये ठाकरेंना फायदा होईल आणि शिंदेंनाच तोटा होईल. विशेष म्हणजे दोन्ही ठाकरे एकत्र आलेत तर शिवसेना कोणाची हा मुद्दाच निकाली लागेल, कारण दोन्ही ठाकरे एकत्र आले तीच खरी शिवसेना मानली जाईल. आता शिंदे जरी न्यायालयीन लढाई जिंकलेले असले तरी दोन्ही ठाकरे बंधूंना टॅकल करणं, त्यांच्या विरोधात मतं मागणं हे त्यांना प्रचंड जड जाणार आहे. मुंबईत देखील शिंदेकडे माजी नगरसेवक असतील, पण त्यांना स्थानिक मुंबईकरांचा किती पाठिंबा आहे हे अजूनही बंद गुलदस्त्यात आहे. मागची मुंबईची दोन हजार सतरा सालची महानगरपालिका निवडणूक आठवून बघा.
त्यावेळी भाजपने अखंड शिवसेनेला अंगावर घेतलं होतं. दोन हजार सतरा साली भाजपला ब्याऐंशी आणि अखंड म्हणजे उद्धव ठाकरे आणि eknath shinde यांच्या एकत्र शिवसेनेला चौऱ्याऐंशी जागा मिळाल्या होत्या. आता तर शिवसेना पूर्णपणे विभागली गेली आहे. त्यातल्या त्यात मुंबईत ठाकरेंइतकं शिंदेंचं वर्चस्व नाही असं विधानसभा निवडणुकीत समोर आलं होतं. हे भाजपला चांगलंच माहिती आहे. त्यामुळे या लढतीत शिंदेंचं काहीच काम नाहीये हे भाजपनं ओळखलंय का? आणि म्हणून थेट ठाकरे विरुद्ध भाजप लढतीत शिंदेंना साईडलाईन करण्याचं राजकारण सुरू झालंय का, असं म्हणायला या राजकारणातून वाव मिळतो. राज्यात हिंदुत्वाच्या मुद्द्यावर मुळात भाजपला कुणीही स्पर्धक नकोय, त्यामुळे शिंदेंना कमजोर करायचं हे भाजपनं ठरवलंय का, हाच महत्त्वाचा प्रश्न आहे. कारण लक्षात घ्या, मित्र पक्ष मोठा झाला तर भाजपला आपलं टार्गेट अचीव्ह करता येणार नाहीये. त्यामुळे या राजकारणात शिंदेंना जास्तीत जास्त धक्के बसण्याची दाट शक्यता आहे. तुम्हाला काय वाटतं? कमेंट करून नक्की कळवा.